ते पाय बे पोरीचा पत्ता लाव बे, नाही जमत बे माझ्याच्यानं असा कुवारा राहिनी. बरं थांब थांब, मी पत्ता लावतो, थांब.
हम्म, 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 हम्म. Hello hello.
Hello अजी, मी प्रभाकर बोलतो मामाजी.
असा असा प्रभाकर भासाजीचा फोन आला नाही का? बऱ्याच दिवसाचा आठवण केल्या प्रभाकरजी. कसे का आठवण केल्या भासाजी, बोला का म्हणता, कशी का हाल हवाल ठीकठाक आहे ना सगळा? हा.
अजी मामाजी, एखादा पोरीचा पत्ता सांगाल म्हणलो जे, एका माझ्या मित्राला नाही का जवळच्या नाही का पोरगी पाहिजे आहे. हा, पोरगी नाही भेटत आहे बापूला, तर एखादा पत्ता सांगा जो.
अरे हेड भासाजी, भलतीच कठीण गोष्ट विचारून टाकल्याची. आजी तुम्ही कोणतीही गोष्ट सांगा माणूस ऐकून टाकल, पण पोरी पहा म्हणल्या का नाही तर झाला झाला झाला. मोठी अशक्य गोष्ट वाटते जी, मोठी कठीण गोष्ट वाटते. का करता पोरीच नाही भेटून राहिल्या आजच्या काळामध्ये. आता कोठून दांदरून देऊ बाबा तुम्हाला मी? आ?
अजी पहा ना, कोणी जवळपास लक्षात असेल तर पोरी गिरी राहतेत नाही का आता जवळपास? अं, असे नको विचार करा का अं, मी सांगेन बाप्पा पोरगी अं, माझ्या पाय मग स्वर्गीत काही प्रॉब्लेम आली मग मला शिवा देतील, तसं विचार नको करा. सांगून द्या, भल्यासाठीच करतो. पोरगा काही वाईट नाही आहे, चांगलाच आहे, निर्व्यसनी आहे, खापुरतं जागा आहे, राहापुरतं घर आहे, सगळ्या गोष्टी बरोबर आहेत, मिस्त्री कमाव जाते, तीनशे रुपये रोजी आहे, सगळ्या गोष्टी बरोबर आहेत मग.
का बोलून राहिले भासाजी, इकडे सरकारी नोकरीवाले पसंत नाही येऊन राहिले. कोणी म्हणते तुमचा पगारच कमी आहे, तुम्ही परमानंट व्हायची आहे, अशी आहे ना तशी आहे, तुम्ही तीनशे रुपये रोजीची गोष्ट करता. जाऊन जाऊन पंधरा वीस दिवस कामावर जाते रोजीला जाणारा, मग त्याचा अंग पाय दुखायला लागते, तर त्याचे पैसेच किती होतील? तीनशे गुणीला पंधरा प- दे- साडेचार हजार रुपये. जास्तीत जास्त वीस दिवस गेला तर सहा हजार रुपये. सहा हजार रुपयात भागते का जी आजच्या काळामध्ये?
पहा मामाजी, आता तसे विचार उलटे पालटे करत नको रा. पोरगा चांगला आहे, निर्व्यसनी आहे, अजून का पाहिजे जी? मस्त पगार राहून पोरं दारू पितात, काय फा- फायदा आहे? पोरगा निर्व्यसनी आहे. सांगा, लावा पत्ता लावा पटकन पटकन जोडून टाकू, ते काही पाहत राहायचं काम नसे. करा भकाभक प्रोसेस. सांगा भकन कोटी असेल तर पोरगी.
बर बर, थांबा थांबा थांबा. आमचे ते यादव भाऊ आहेत ना, यादव भाऊची पोरगी आहे, विचारून पाहू का म्हणते तर. अं, बैठक भरवूनच पाहू.
हो, पटकन आम्हाला तारीख सांगा कोणत्या दिवशी यायचं आहे, तर भकन आम्ही येतो इकडून.
ठीक आहे ठीक आहे, मी आताच फोन करतो त्याला.
ठीक आहे जी मामाजी.